महिन्याभरामध्ये मागील महिन्यामध्ये आणि आता आताही आपल्याकडे अवकाळी पाऊस जोरात सुरू आहे. त्याच्यामुळे शेतकऱ्यांचं खूप मोठं नुकसान झालं. शेतकऱ्यांचं नुकसान होत असताना लोकांच्या नागरिकांच्या घरात पाणी घुसलं. नागरिकांच्या पाणी घर घुसल्यानंतर लोक देशोधडी लागलेले आहेत. अशा वेळेला पालक म्हणून सरकारने त्या ठिकाणी जाऊन आपलं सात्वन लोकांना मदत देण्याचे कार्य होतं. त्याप्रमाणे सरकारने ओला दुष्काळ जाहीर करण्यासाठी येथील आमदार पालकमंत्री यांनी अ, नंतर त्या ठिकाणी अ, अतिवृष्टी मंत्री या सगळ्यांनी तिथे घोषणा केल्या. आमदारांनी सांगितलं की आम्ही तुम्हाला एक लाख रुपये पर प्रत्येक कुटुंबाला देऊ. आजही एक लाख रुपये प्रत्येक कुटुंबाला मिळालेले नाही. मला प्रश्न आहे की या ठिकाणी तहसील कचेरीमध्ये आज या ठिकाणी ज्या ठिकाणी अपलोड करतायत लोक त्या ठिकाणी सुद्धा भयानक ला- गर्दी आहे. त्या ठिकाणी स्पेअरला लोक पाहिजे होते, त्या ठिकाणी कर्मचारी वाढवायला पाहिजे होते. तुम्ही एकीकडे लोकांना केवायसी करायला लावतायत, एकीकडे तुमच्याकडे डाटा असताना देखील तो डाटा तुम्हाला परत परत तुम्ही करावतायत. तहसील कचेरीमध्ये कर्मचारी वाढवायला पाहिजे होते, परंतु ते वाढवले नाहीत. त्यामुळे आपण या ठिकाणी तहसील कचेरी जी आहे या ठिकाणी कर्मचारी वाढणं हे एक क्रम पाहतो होतं. म्हणजे ज्या ज्या ठिकाणी ज्या ठिकाणी सरकारचं काम आहे त्या सरकार या ठिकाणी फेल झालेले आहे. अतिवृष्टीमध्ये त्याने जिरायत दाखवलेलं आहे सगळ्यांना. शेजारचा तालुका चाळीसगाव तालुका आहे, चाळीसगाव तालुक्याचा महायुतीचाच आमदार आहे, पाचोरा तालुक्याचा महायुतीचा आमदार आहे. हा भेदभाव का? या ठिकाणच्या आमदारांनी हे लक्ष द्यायला हवं होतं. विधानसभेमध्ये हे आमदार बोलताना खूप बोलतात, मग हा प्रश्न का उचलला नाही? ज्या वेळेला दुःखामध्ये शेतकरी दुःखामध्ये आहे, शेतकरी रडतो आहे, नागरिक रडतो आहेत, तुम्ही त्यांचे अश्रू बघितले असेल. मी सगळ्यांसमोर आज तुम्ही तुम्हीच दाखवलेले अश्रू आहेत, ते अश्रू बघितलेले आहेत. मग जर एकीकडे अश्रू आहेत मग एकीकडे हसू का आहे? तुम्ही मोठमोठे कार्यक्रम घेतायत, त्या कार्यक्रमावर तुम्ही लाखो रुपये खर्च करतायत, पण त्या ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालंय त्याच्या अनुदानमध्ये तुम्ही निर्धार घेतला, निर्धार मेळावा घेतला, निर्धार मेळावामध्ये तुम्ही निर्धार असा घ्यायला होता, माझ्या शेतकऱ्याला जोपर्यंत शेवटच्या शेतकऱ्यापर्यंत अनुदान मिळत नाही तोपर्यंत आम्ही कुठलाही असा गोड कार्यक्रम करणार नाही. हा आमचा निर्धार आहे. हा निर्धार तुमचा पाहिजे होता. कारण की आमदार या तालुक्याचे पालक आहेत. तुमच्याकडे नाही मागणी करणार तर कोणाकडे मागणार का नाही? तुम्ही उलट सांगितलं होतं की विरोधकांच्या नाकावर टिचून, अरे आमच्या नाकावर का टिचून करताय? तुमचं कर्तव्य आहे, तुम्ही आमदार आहात, उद्या आम्ही आमदार आहोत तर आमच्याकडे लोक विचारतील, आमच्या सरकार आहे तर आमच्याकडे विचारतील. ज्याचं सरकार आहे त्याला प्रश्न विचारले जातात. म्हणून या ठिकाणी तहसील कचेरीमध्ये जो भोंगळ कार्यक्रम चालू आहे या ठिकाणी सरकारने लक्ष द्यायला पाहिजे, वरिष्ठांनी लक्ष द्यायला पाहिजे, वरिष्ठ अधिकाऱ्यांनी लक्ष द्यायला पाहिजे, अशी आम्ही मागणी करतो आहे. आणि जिरायचं नाही, अर्धा तालुका हा बागायतदार आहे तर बागायतच हे अतिवृष्टीमध्ये नुकसान भरपाई मिळायला पाहिजे, ही आज आमची मागणी आहे. त्यासाठी काँग्रेस आता या ठिकाणी लाक्षणिक उपोषण एक दिवसाचं करणार आहे.
याच्यानंतर विषय असा आहे की शेतकऱ्यांचं अनुदानाचं काय झालं?
शेतकरी अनुदान घोटाळा खूप मोठा झाला होता. या घोटाळ्याचे पायमूल्य खूप मोठे लांबपर्यंत आहे. हा घोटाळा सीमित घोटाळा करण्याचा प्रयत्न हा चालू आहे. वरिष्ठ अधिकारी ज्या ज्या अधिकारी याच्यामध्ये इन्व्हॉल्व असतील त्या अधिकाऱ्यांना गुन्हे दाखल करा. ही मागे देखील मागणी केली होती आणि पुढे देखील आमची मागणी आहे. जर मागणी आज पूर्ण नाही केली तर आम्हाला आंदोलन करावं लागेल.
कर्मचाऱ्यावर
शेतकरी किती दिवस थांबणार आहे?
कर्मचाऱ्यावरती हे सर्व जे शेतकरी अनुदान लाटले असं टाकलं गेलंय, मात्र याला अधिकारी जबाबदार नसणार का?
हाय अधिकारी ना, वरिष्ठ अधिकारी असतात ज्यांचे पासवर्ड वापरले जातात तो सगळे अधिकारी असतो, त्याच्या वरिष्ठ अधिकारी आहे तो जिल्हा अधिकारी. तुम्हाला जिल्हा अधिकारी ज्या वेळेला कोणतंही अनुदान पाठवतं त्यावेळेला जिल्हा अधिकाऱ्यांच्या अनुदानाबरोबर एक पत्र असतं, त्या पत्रामध्ये सरळ डायरेक्शन असतं की हे अनुदान तात्काळ संबंधित लाभार्थ्याच्या खात्यामध्ये जमा करावं, अन्यथा त्या अधिकाऱ्यावर तात्पुरता अपहार दाखल का का कर, अपहार झाल्याचं प्रकरण का दाखल कर, गुन्हा दाखल का करण्यात येऊ नये असं एक पत्र असतं. तरी देखील या तहसील कचेरीमध्ये अनेक वेळा अनुदान येतं, पडलेलं असतं, ते लाभार्थींच्या खात्यामध्ये त्या जात नाही, वेगळ्या ठिकाणी जातोय. ज्या ज्या लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये मी आवाहन करतो, ज्या ज्या शेतकऱ्यांना दोन हजार एकोणावीस पासून तर पंचवीस पर्यंत आपली माहिती घ्या की आपल्याला अनुदान मिळालं नसेल तुम्ही आमच्याशी संपर्क करा, आम्ही तुम्हाला अनुदान मिळेल. त्यांच्या शेतकऱ्यांना अनुदान घोटाळा झाला मान्य आहे. अनुदान घोटाळ्याचे तुम्ही गुन्हे दाखल करतायत, अजून गुन्हे दाखल करा, पण ज्यांचे अनुदान खाल्लं गेलं त्या शेतकऱ्यांचं काय, त्यांना एक रुपये मिळाला नाही. त्यासाठी आमचा लढा आहे, आम्ही देखील तो लढा सुरू करणार आहे. त्या सगळ्या संबंधित शेतकऱ्यांनी आम्हाला संपर्क करावा.
शेतकऱ्यांनी किती दिवस वाट पाहायची अनुदानाची? किती दिवस झाले त्या गोष्टीला?
पत्रकारांनी प्रश्न विचारला की शेतकऱ्यांनी अनुदानाची वाट का पाहिजे, हा प्रश्न ह्या पाचोऱ्याच्या आमदारांना तुम्ही विचारला पाहिजे की पाचोऱ्याच्या आमदारांना की हा प्रश्न तुम्ही त्यांना विचारा की किती दिवस वाट बघा
ही सर्वस्वी जबाबदारी तहसीलदार यांची असू शकते कारण त्यांनी ते कुठेतरी अक्षम आहेत का या सर्व बाबीमध्ये?
तालुक्याचा पालक हा आमदार असतो आणि त्यांचा वचक हा पूर्ण सिस्टमवर असतो. मग तहसील असो, प्रांत असो, पोलीस स्टेशन असो, या पालकाचा वचक त्याच्यावर असतो. म्हणून माझी आ- विनंती आहे आपल्या माध्यमातून आमदारांना की आपण आपला वचक दाखवावा आणि या ठिकाणची जी सिस्टीम बिघडलेली आहे, सामान्य शेतकऱ्यांना लोकांना जे हाल होत आहेत त्याच्यासाठी आपण एकदा तरी एक तहसील कचेरीमध्ये येऊन या ठिकाणी बघावं आणि ही सिस्टीम लावावी.